त्याला काय
काय झालं माहितीये का? चारच पोलीस होते त्या दिवशी.
गेलेले सर.
वरती काय झालं ते विचारा फक्त. भेट दिली का?
इथे आम्ही हे दिलं ना.
येणार मॅडम, येणारच नाही.
मॅडम, मॅडम मागून गेल्या, मॅडम मागून गेल्या.
मॅडम येणारच नाहीये.
अरे काय, आम्ही आरडाओरडा करत नाहीये. आमच्या महिला ह्या
ऐका, तुम्हाला उत्तर दिलेलं आहे, अधिकाऱ्यांनी उत्तर दिलंय ना?
नाही दिलं काय?
नाही दिलं.
पत्र.
मग आम्ही त्याला उत्तर दिलं ना सर.
तुम्हाला पत्र दिलंय ना?
हो. अरे, आमची आयुक्त मॅडम आम्हाला जर भेटू शकत नाहीये, काय उपयोग आहे अशा आयुक्त मॅडमचा? नाही नाही सर, आयुक्त मॅडम ते महिला गुलाबाचं फुल देत आहेत आणि त्या पाठीमागून गेल्या, पळून गेल्या, त्या पळून गेलेल्या आहेत आयुक्त मॅडम.
ऐका, आणि ऐका, कॉन्स्टिट्युशनल पोस्ट आहे ती, त्याबद्दल वाईट बोलू नका.
सर, आरडाओरड करत नाहीये. सर, वाईट नाही बोलत.
ऐका, IAS अधिकाऱ्याच्या तुम्ही बोलायचं नाही असं.
वाईट नाही वाईट अजिबात बोलत आम्ही आज नवरात्राचा दिवस आहे, आज नवरात्राचा दिवस आहे.
ऐका ना, ऐका.
आमच्या कल्याणकर सत्कार करणार होत्या.
तुम्ही ऐका, बरोबर आहे. पळून गेले आणि हे असं नका बोलू.
पळून गेले म्हणजे ते गेल्या तिकडून.
असं काय बोलू?
सर.
मग तुम्ही
चुकीचं काय बोलले?
गेल्या ना, समोरून जावं ना त्यांनी.
असं बोलू नका, थांबा जरा. असं बोलू नका ना तुम्ही. असं बोलू नका.
सर, आम्ही सत्कार करतोय.
काय
महिला महिलांना भेटायला नाही येऊ शकत.
अशा परिस्थितीमध्ये नाही.
महिला अधिकारी महिलांना
इतर वेळी या ना तुम्ही. हे तुम्ही इथे बसले तर ते त्यामध्ये प्रॉब्लेम होतो.
सर, एवढा काय प्रॉब्लेम? महिलांनी महिलांना भेटायला काय प्रॉब्लेम आहे?
नवरात्रीचं चालू असताना महिला तुमच्या इथं कालपासून बसलेले आहेत. एवढं त्यांना हे
सर, एवढं त्यांनी आम्हाला भेट देऊ नये.
नंतर या निवांत तुम्ही. हे असं
त्या पण महिला आहे, आम्ही पण महिला आहे.
या इकडे, तुम्हाला सांगतो मी काय ते.
लोक राष्ट्रपतीच्या विरुद्ध बोलू शकतात.
अहो, तुम्ही जाऊन भेटा ना त्यांना.
सर, भेटायला निवेदन दिलंय, त्यांचं कर्तव्य आहे ना यायचं.
नाही
अहो, त्यांची भेटायची काय? बायका इथं 2 दिवसापासून
अहो, ह्या बायका नाही, नाही, सर, काय नाही, controversy काय?
इश्यू नको म्हणून नाही भेटत. या इकडे गेट.
आज आमच्या सहजीवनच्या ह्या महिला आयुक्त मॅडमला नवरात्री निमित्त गुलाबाचं फूल देण्यासाठी इथे सगळ्या जमल्या होत्या. त्याचं कारण काय आहे? आमच्या आयुक्त महिला नवीनच एक 2-4 महिन्यापूर्वी आमच्या कल्याण शहरात रुजू झालेल्या आहेत. एक नवरात्री निमित्त एका महिलेचं स्वागत एक महिला करू शकत नाही का? आणि गुलाबाचं पुष्प त्यांना देणार होते. आणि गुलाबाचं पुष्प कशासाठी आपण देतोय की बाबा नवरात्र आहे, दुसरी माळ आहे आणि त्यासाठी आमच्या महिला भगिनींना जर आयुक्त मॅडम जर भेटू शकत नसेल, याच्या एवढी दुर्दैवी बाब इथे मला
नवरात्राची दुसरी माळ आहे.
आणि 2
आणि 2 दिवसापासून आमच्या महिला या सर्व या रस्त्यावरती उभ्या आहेत, बसल्यात.
आम्हालाही वाटलं असतं की त्या महिला आमच्यासाठी आहेत.
आणि एक सोपा साधा प्रश्न आहे, एक साधा सोपा प्रश्न आहे.
सामान्य माणसाला जर त्या भेट देऊ शकत नाही तर काय फायदा?
हे सर्व फ्लॅट घेतलेले आहेत,
सकाळी उन्हातानापासून आम्ही उभं आहे.
ते कर्ज काढून आपले गृहसंकुलामध्ये फ्लॅट घेतलेले आहेत.
त्यांचा मानच ठेवायचा आहे म्हणून आम्ही त्यांना बोलावतो, ते आम्हाला भेटायला पण तयार नाही.
आमच्याकडे बघा, चेक करा, हे आम्ही गुलाबाचं फुलंच आणलं आहे ताईंनी, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाहीये. आणि आमची त्यांनी भेट पण घेऊन नाही, 2 दिवसापासून येतो. आयुक्त मॅडम खाली पण आले नाही आम्हाला भेटायला.
कोणालाही त्रास होईल असं आम्ही वागलो नाही.
मला जर दगामस्ती करायची असेल तर करणाऱ्यांमध्ये असतो ना, ते कधीच झाले असते. आम्ही त्यामधले नाही आहे. आम्हाला शांततेत आमचा न्याय आम्हाला मिळवायचा आहे. शांततेत आम्ही आमचं आंदोलन केलेलं आहे. आणि आमची एक किरकोळ किरकोळ म्हणजे खूपच क्षुल्लक अशी मागणी आहे, ज्याच्यासाठी आम्हाला कोणी सपोर्ट करत नाही. आमची कंपाऊंड वॉल जी आहे अर्धवट सोडलेली बिल्डरने आहे, तीच आम्हाला पूर्ण करून पाहिजे, ज्याच्यासाठी आम्हाला कोणी सपोर्ट करत नाही. गुंडागर्दी, आम्ही जेव्हा बांधायला जातो तर गुंडे येत आहेत आमच्या इथे, माणसं घेऊन येत आहेत भाड्याने आणि आमच्यावरती हे हल्ला करतायत ते लोक.
उसी रास्ते से दारू पी के आदमी आते हैं, हमारी बहन बेटियां रहती है, हमारे छोटे छोटे बच्चे हैं, कोई उठा के लेके जाएगा, कौन जवाबदार बनेगा?
एक अनधिकृत गल्ली ठेवलेली आहे आमच्या बिल्डरने आणि आज बिल्डर फोन उचलत नाही, काही सपोर्ट करत नाहीये.
प्रशासन, पुलिस वाले समय मांगते हैं, हमारे बच्चों के ऊपर गुजर जाएगा.
आणि 2 दिवसापासून आम्ही
समय किसको देंगे? समय के लिए टाइम नहीं है. हमारे छोटे छोटे बच्चे हमारे कंपाउंड में अकेले खेल नहीं सकते.
2 दिवसापासून आंदोलन केले, ना माजी आमदार आलेत, नाही खासदार आलेत, ना कोणीच आलेत. का नाही आलेत? का दक्षता घेतली नाही एवढ्या?
फुलाचं उत्तर द्या नंतर.
दारू पी के आदमी लोग आते हैं हमारे एरिया के अंदर.
आम्ही वाट बघतोय त्यांना.
विभत्स वर्तन कधी होणार?
त्यांच्याशी भेट होईल.
समोरासमोर
उपवास रख के औरतें कल सुबह से 9 बजे से खाली पेट औरतें बैठी है, बाल बच्चों को घर में सास ससुर कोई बीमार है, कोई बूढ़े है,
नवरात्र चालू आहे, सगळ्यांची उपवास आहे. एवढ्या उपवासात सगळे येऊन इथे आंदोलन
एकच जणी बोला.
घर में कोई बूढ़े है, सास ससुर है, कोई बीमार है.
एक
आणि तेव्हापासून कालपासून आम्हाला कोणी भेटायला आलेलं नाही. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे, त्याच्यामुळे आज आमची अपेक्षा होती की निदान मॅडमने आम्हाला येऊन निदान आमच्या समोर उभे राहून आम्हाला भेटावं, एवढी क्षुल्लक अपेक्षा आमची होती.
तुम्हाला मॅडम काय बोलले आतमध्ये?
आम्हाला मॅडम भेटलेच नाही.
म्हणजे आतमध्ये तुम्हाला घेऊन गेले, मॅडम भेटले पण नाही.
आम्हाला बाहेर उभं केलं आणि सर जाऊन आले आणि आम्ही तिथेच होतो आणि आम्हाला परत रिटर्न घेऊन आले.
काही
आम्ही फक्त पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं होतं आम्हाला. ते आताच 3 महिन्यापूर्वी इथे रुजू झाल्या, त्यासाठी आम्ही त्यांना स्वागत म्हणून फुलं देणार होतो. बस एवढीच इच्छा होती आमची. आम्ही एवढं कालपासून तिथे उपोषणाला बसलोय, सगळ्यांचे उपवास आहे, सगळ्या जणी भगिनी सगळ्या सकाळपासून आणि आज दुसरा दिवस आहे तरी आम्ही बसलो, तरी त्यांची आम्हाला एक भेट पण नाही आणि त्या आम्हाला भेटायला सुद्धा आल्या नाही.
आता तुमच्या 3-4 जणी जाऊन सिनियर बरोबर जाऊन आयुक्त मॅडमना भेटण्यासाठी गेलो होतो, तिथे काय झालं?
तिथे आम्ही फक्त गेलो, बाहेर आम्हाला उभं ठेवलं, ते सर आतमध्ये गेले, ते आतमध्ये जाऊन फक्त त्यांच्याशी बोलून आले आणि आम्हाला पुन्हा इथे बाहेर घेतलं आणि बोलले की चला, आम्ही तिकडे जाऊन सांगतो. त्यांनी आम्हाला काही उत्तर दिलं नाही आणि आमच्या मॅडमची भेटही आमची झाली नाही आणि घडवलं पण नाही.
आता हे कधी झालेली आहे तुमची ओसी? समज जरा हो दादा, ओसी कधी झालेली आहे?